Namaskar मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी यश आपलं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक खूप छान आणि कागदापासून एक ट्रिक आणली मित्रांनो तुमच्यासाठी. हे बघा मित्रांनो, आपल्याकडे सिंपल एक कागद आहे. तर आपल्याला काय करायचं काय आहे, दोन बॉक्स घ्यायचे अशा प्रकारे. हे बघा, आता बॉक्समध्ये मध्ये गॅप आहे, मी याच्यावरती एक कागद ठेवला. आता मला हे वजन, हे वेट आहे मित्रांनो, आपल्याला याच्यावरती ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कागद याचं वजन उचलू नाही शकत, कागद खाली चालला जात आहे, खाली जातोय. तर आपल्या ट्रिक तेच आहे की आपल्याला कागदाला असं ठेवून याच्यावरती हे वेट ठेवायचं आणि कागद खाली जायला नको. तर त्यासाठी करायचं काय मित्रांनो, हे बघा कागद आहे मित्रांनो, एकदम सिम्पल ट्रिक आहे. हे ट्रिक बघता बघता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला लाईक पण करून द्या, कारण मला माहिती तुम्हाला माहीत नसणार आहे आणि आता तुम्हाला माहिती पडलंय. आणि सॉरी मित्रांनो, तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये थोडासा नॉईस येत असेल त्यासाठी सॉरी मित्रांनो. हे बघा, आता आपलं फोल्डिंग झालेली आहे मित्रांनो, ही फोल्डिंग झाली आपल्याला. आता हे बघा, आपण अशा प्रकारे फोल्डिंग केली आहे. आता बॉक्स इथे ठेवतो मी, बघून घ्या, फक्त कागद आहे, याचा इथं कागद ठेवला आपण. आता वेट मी याच्यावर ठेवतो, बघूया वेट कागद याचं वजन उचलू शकतो का नाही. तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय होईल. हे बघा मित्रांनो, कागदाने याचं वजन उचलून घेतलंय. तर हे कशा कशामुळे होतं माहिती आहे का मित्रांनो, हे कागदाला आपण जे झिगझॅग पॅटर्न मध्ये फोल्ड केले मित्रांनो, याच्यामुळे कागदाची स्ट्रेंथ वाढून जाते मित्रांनो, जेणेकरून कागद वळत नाही. आणि हेच टेक्निक मित्रांनो आपल्या घराच्या पत्र्यांना केलेले असते, जे पत्र्यांना असंच झिगझॅग मध्ये असतात, त्याच्यामुळं पत्रे वाकत नाही मित्रांनो, त्यांच्यामध्ये थोडी स्ट्रेंथ जास्त होऊन जाते. तर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून द्या. सॉरी,
गुंडा बनेगा रे तू.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता कागद आपला कागद गेला आहे, चला ठीक आहे, तरी पण बाय बाय.